नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक एक हजार पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र सातशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.